सकाळी दोन तास अपदायचं, संध्याकाळी दोन तास.
बर.
काय सुद्धा नाही, मोकळा गोठा असला का नाही खचून दोन ते तीन माणसं सुद्धा सांभाळू शकते ती पन्नास जनावर, काय अडचण नाही, आरामात.
हम्म. आरा- आरामात. मुक्त गोठा असं
बदकानं आपल्या जनावरापाशी लांबत येऊ शकत नाही.
नाही.
आणि असं काय शेण उचलायला लय झाला अर्धा तास सुद्धा लागत नाही.
बर. दादा, तुमचं सुरुवातीला आमच्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुमचा परिचय करून द्या.
बबन शिवाजी म्हणले, राहणार गारडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर आता हे तुमचा मुक्त गोठा आहे, त्याला सुरुवात कशी केली तुम्ही?
हम्म. सुरुवात एक गाईपासून सुरुवात केली.
बर.
एकचे दोन, दोन चार, असं म्हणजे थोडं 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 वाढवत गेलो, ते आज पंचावन्न गायापर्यंत गोठा केला आपण तयार.
म्हणजे एका गाईपासून दुसऱ्या केल्या का विकत घेतल्या?
विकत घेत गेलो, असं काय विकत घेतल्या, काय घरच्याच गाया तयार केल्या, असं केलं.
होय. आता किती गाय आहेत टोटल मग?
आता टोटल गाय आहे ते आपल्याकडे समजा पंचावन्न गाय आहे त्या.
पंचावन्न.
हम्म. टोटल बारीक मोठी बरं का, म्हणजे तेहतीस गाय आहे त्या.
हम्म बारीक मोठे मिळून. हम्म.
म्हशी त्या दोन म्हशी, बाकी कालवाड आहे ती, इकडे कालवाड आहे ती, बारीक मोठा.
म्हणजे बारीक मोठे मिळून सगळे टोटल मिळून पंचावन्न एक गाय आहेत त्या.
हम्म. पंचावन्न. बारक्यासाठी सेपरेट कप्पा तिकडे बनवलेला आहे, लहानसाठी इकडं, मोठ्यासाठी आहे, भाकडसाठी तिकडं आहे, असं.
बर. बर. म्हणजे सगळ्या आता हे परत त्याला मोकळं सोडतं का?
हा, थोड्या वेळानं मोकळं सोड. आता अं, हे पेन ठेवण्यासाठी बांधून टाकले ते.
बर.
पेन ठेवली का परत ना वैरण टाकायची, वैरण टाकली का परत मोकळ्या सोडायच्या.
आता हे तुमचा मुक्त गोठा आहे तो किती बाय कितीचा आहे?
हम्म. हे असा आहे एकशे वीस फूट आणि असा सत्तर फूट आहे.
हम्म. म्हणजे आडवा आहे ते किती?
आडवा आहे सत्तर, लांबीला एकशे वीस.
सत्तर आणि उभा आहे ते एकशे वीस. तर आता ह्या तुमच्या गाय आहेत त्या त्या किती रेंज पासून किती रेंज पर्यंत दूध देतात त्या?
पहिल्या स्टार्टला आम्ही गाय घेतली तिची चोवीस हजार गाय होती, ती अजून बी चोवीस हजार गाय आहे.
चोवीस हजाराची. बर.
तिचं आता एक आठवं आता असेल, अजून बी ती गाय आहे चोवीस हजार आहे.
हम्म. बर.
चोवीस हजारापासून आपण एक लाख बासष्ट हजारापर्यंत गाय घेतल्या त्या आपण.
गाय आणि किती लिटर दूध देणार आहे?
आता काय चौदा प्लस आहे, काय बारा प्लस आहे, काय नऊ प्लस आहे, दहा प्लस आहे, असं आहे. तर समध्या दहा प्लसच्या पुढच्या गाय आहे हा.
दहा प्लसच्या पुढच्या गाय आहेत. आणि दररोजचं दूध दुधाचं संकलन किती आहे?
दररोजच आपचं आता चालूच संकलन आहे की आपलं एकशे ब्याण्णव लिटर दिवसात.
एकशे ब्याण्णव लिटर.
हा.
किती गाय दूध देत्या?
आता ह्या देते त्या गाया बघा, तुम्हाला सांगतो, बारा गाया दूध देते ते.
बारा गाय.
हम्म.
बारा गाय तेवढं संकलन.
हम्म. बारा गाया तेवढं संकलन आहे. त्यात काय पार्टी असतील, काय हे असतील असं.
बरं दादा, आता हे तुमचं डेली रुटीन कसं असतं आणि त्याला तुम्ही कोण कोण बघता एवढा मोठा ग- ग-
काय ना, आम्ही घरचं, आम्ही नवरा बायको आहेत, भाव आहेत आमचं, ते नवरा बायको आहेत, दोन मला मुलं आहेत, आई वडील आहेत.
बर. हम्म.
आम्ही एक सात आठ जण आहे. आम्हाला एक दोनच तास काम.
दोन तास.
सकाळ आम्ही पाच साडेपाच ला उठलो, साडेपाच वाजल्यापासून उठायचं, स्वच्छता समधी करायची, पेंडी बेंडी ठेवायच्या, पेंडी ठेवायच्या, पेंडी ठेवल्या का परत ना धाराला डबल बकेटची मिशन आहे, पोरं काढते धारा, त्यामुळं काय अडचण नाही.
हम्म. बर. बर. बर.
लगेच परत धारा काढायला झाल्या का वैरण इकडे टाकायला चालू करतो आम्ही.
बर.
वैरण चौकड अशी टाकली का परत ना मग मग त्या एका गाडीवर नुसतं स्प्लेंडर गाडीवर सांगाडा केलाय, तीन केंद्र एका टायमाला जाते ती.
हम्म. बर. चारा यात काय काय देता तुम्ही?
चारा काय आता मोरगास आहे, मोरगास आपण किरडीतल्या मकवानाला मोरगास केलेला आहे.
बर. मुरगा. हम्म.
मग ती एक टाइम वापरतोय आणि एक टाइम किरड्या किरडीतलं मकवान घेतलंय आपण, ती एक टाइम वापरतोय.
बर.
घास आणि ती घास ऊस आणि मकवान ती तीन मिक्स करून सकाळ वापरतोय ती, आणि संध्याकाळी मोरघास वापरतोय.
हम्म. हम्म. बर.
असं आहे.
म्हणजे सकाळी हिरवा चारा आणि संध्याकाळी मुरघास दोन.
हम्म असं आहे. हा, खाद्य आता समृद्धी पेंड आहे, दोन शेर ठेवतो एका टायमाला, म्हणजे तीन किलो साधारण.
सध्या काय काय ठेवताय ह्यांना? बर. बर.
आणि मिनरल मिक्सचर आहे.
बर.
मग ते आपल्या जनावरांसाठी चाऱ्यात हे शेण हे माग व्यवस्थित यावं, शरीराला चांगलं त्याचे हे ताकद हे निर्माण व्हावं म्हणून साठी ते आहे.
तंदुरुस्त हो. बर.
आणि सरकी ठेवतोय आपण, भरडा एक शेर ठेवतोय, असं आहे.
बर. बर. साधारण किती टोटल मिळून किती चारा आपण एका गायला ठेवतो?
एक साधारण चार साडे चार चार साडेचार किलो साधारण.
चार साडेचार चार साडेचार किलो. सांगा, मुक्त गोठा आणि बंदिस्त गोठ्यामध्ये तुम्हाला काय फरक आहे?
कसं आहे, जनावर आता वैरण काडी खाऊन असं का नाही जिथले तिथं अशी परत ना मोकळ्या सुरली, मोकळी असली का कसं होतंय वेळेत त्यांची ती जाऊन पाणी पितय आणि शरीराची चाल बी होती, व्यायाम होतोय, उड्या हाणते ती संध्याकाळी, उड्या हाणते ती इकडे तिकडे पळते ती, त्यांचा व्यायाम होतो, त्यांना जसं पाहिजे तसं त्यांना शरीराला पचन बी होतंय.
हम्म. बर. बरोबर. हम्म. हम्म. बर.
आणि वेळेत पाणी बिणी समजा प्यायल्यामुळं ती शरीराला त्यांच्या मान पडतोय, इकडे दुधाला दूध वाढतंय, असं आहे.
वाटतंय. बर.
आणि जाग्यावर असलं का फरक आहे शेवटी, त्यामुळं काय मान पडत नाही एवढा.
बरोबर आहे.
मोकळ्या गोट्याचाही फायदा एवढा.
कामाचा त्रास, कामाचा त्रास असतो.
आणि आणि कामाचा मोकळा गोट्या असल्यावर बघा लय त्रास होत नाही, माणसांनी सुद्धा त्रास होत नाही, असं आहे.
हम्म. बरोबर आहे. फक्त सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास.
सकाळी दोन तास अपदायचं, संध्याकाळी दोन तास, काय सुद्धा नाही.
बर.
मोकळा गोठा असला का नाही खचून दोन ते तीन माणसं सुद्धा सांभाळू शकते ती पन्नास जनावर, काय अडचण नाही, आरामात.
हम्म. आरामात आरामात. मुक्त गोठा असलं की दोन तीन माणसात
हो, आणि असं बांधून म्हणल्यावर ना पाच सात माणसं त्याला आणून जातील योग्य, तो पण आहे.
एवढा फरक, एवढा मोठा फरक
हा एवढा मोठा फरक आहे.
आहे. मुक्त गोट्यामध्ये सर्वात मोठी समस्या तुम्हाला काय वाटते?
समस्या म्हणजे आता कसं आहे, सावलीला तर झाड आहे, या झाडाखाली उन्हाळ्यात बसते ती.
बर. हा.
पावसाळ्यात थोडी अडचण आहे म्हणून आपण ही शेड मारलेलं एवढं मोठं.
बर.
पावसाळ्यात जनावर किचकिच होती म्हणून ह्या खाली जाऊन बसते ती. पण आम्ही काय करतो, स्वच्छता राहावी म्हणून साठी आम्ही पावसाळ्यात शेण उचलतो, एका बगलेला टाकतो, त्यामुळे तरी स्वच्छता राहते, काही जनावराला काहीच अडचण येत नाही.
हम्म. हम्म. बर. काय बर.
कायच अडचण येत नाही. फक्त काळजी काय घ्यायची, पावसाळ्यात शेण उचलायची थोडी काळजी घ्यायची.
काळजी घ्यायची.
आणि असं काय शेण उचलायला लय झाला अर्धा तास लागत नाही, उचलू शकते आराममध्ये.
बरोबर.
एका कोपऱ्यात कुठे बी टाकलं म्हणजे स्वच्छता राहते, गुरं कुठे बी फिरू द्या, किचकिच होत नाही.
प्रश्न.
आणि त्याला मग नाही तसं बघितल्यावर नाही शेण उचलल्यावर गुडघाभर गुरं त्यातनं फिरणार ना, ती स्वच्छता राहत नाही.
बरोबर आहे.
मग स्वच्छता आजारी पडणार जनावर.
राहत नाही स्वच्छ नसल्यावर परत गुरं अजून आजारी पडत. बरोबर आहे. स्वच्छ स्वच्छता महत्वाची आहे.
तशी तेवढी काळजी घ्यायची, बाकी काय नाही. स्वच्छता महत्वाची आहे आजकाल.
बरं, आता मी बघतोय ह्या तुमच्या मुक्त गोट्यामध्ये कोंबड्या आहेत, त्या बदका आहेत, ते म्हणजे ते तुम्ही पाळण्याचं काय कारण आहे काय?
पाळण्याचं कारण म्हणजे कोंबड्या आहेत, त्या कोंबड्यानं खात समजा इसकटला जातोय, मऊ खात राहतोय असा एकदम फ्रेली असा खात सुटसुटीत असा खात होतोय.
बर. हा. सुटसुटीत राहते, बरोबर.
त्यासाठी कोंबड्याचा फायदा आहे अधिक.
हम्म.
गोचीड म्हणून कुठल्या गायीला कसला दिसणार नाही,
बर, बरोबर आहे. गोचड ह्या गायांना जास्त असतोय.
जास्त असतो गोचीड म्हणून दिसणार नाही. आणि बदकाचा फायदा काय, बदक दोन आम्ही पाळल्यात, त्याचा फायदा काय, बदकानं आपल्या जनावरापाशी लांबत येऊ शकत नाही, त्याच्या नुसते आवाजाने येत नाही, असा विषय आहे.
हम्म. बर. नाही, बरोबर आहे. हा हा हा. बरोबर आहे त्या.
आणि दिसलंच नाही आम्हाला, आम्ही जशी बदकं आणली तसं आम्हाला लांबत दिसलंच नाही, त्याचा एक फायदा आहे त्याचा.
बरोबर. म्हणजे कोंबड्या मुक्त गोठ्यामध्ये असलेल्या चांगल्या
असल्याच पाहिजे, शंभर दीडशे तर कोंबडी सहज पाहिजे.
पाहिजे.
हा,
त्यांना गोचड राहत नाही ती आणि गाया पण आपल्या सावध राहते.
साबूत राहते, काय अडचण नाही.
बरोबर.
असा ह्याचा फायदा आहे.
हम्म. आता चाऱ्याचं.
ही शेतकऱ्याला समजा कळला पाहिजे.
बरोबर. चाऱ्याचे नियोजन म्हणजे आता, अं, मुरघास किती टनाचा तुमचा मुरघास?
मोरगास आपला एक खड्डा आहे पंच्याऐंशी नव्वद टनाचा, हो, आणि एक पंचेचाळीस टना, दोन खड्डा आहेत, दोन खड्डा आहेत,
नव्वद टनाचा. असं किती खड्डा आहेत? दोन खड्डा आहेत. म्हणजे साधारण दीडशे टन.
दीडशे टन आराममध्ये आहेत.
आता आता मी बघतोय हे तुमच्याकडे लहान कालवड आहे ते, त्यांचं संगोपन तुम्ही कसं करता?
संगोपन काय, जन्मल्यापासून त्यांना आपण एक तीन लिटर दूध ठेवतो एका टायमाला, म्हणजे दिवसात सहा लिटर दूध पाजतो आपण त्यांना.
हम्म. बर. बर. हम्म.
असं तीन महिना आपण पाजतो, तीन महिने पाजतो, तेव्हा ती कालवड चांगली टकाटक तयार होते.
तीन महिने. तीन महिने कंटिन्यू. बर.
असं आहे. कालवड जर आपल्याला सांभाळायची घरी तयार करायची असली तर अशा पद्धतीनं तयार करावं लागते की कंपल्सरी तीन लिटर दूध ठेवलंच पाहिजे, दिलंच पाहिजे त्यांना प्यायला एका टायमाला.
हम्म. नियोजन ठेवलं आहे. तेव्हा जाऊन त्यांची चांगली वाढ होते.
दोन टायमाला म्हणजे दिवसात सहा लिटर दूध पाजायचं त्याला.
सहा लिटर दूध.
हा,
तेव्हा जाऊन त्यांची चांगली वाढ होते.
वाढ होती तेव्हा कालवाड म्हणजे चांगली अशी दिसते ती होते ती.
दुसरं काय खाद्य?
दुसरं खाद्य मग तीन महिन्यापासून त्यांना थोडं थोडं खाद्य ठेवायचं.
पोषक आहार हे असं.
हा, पेन म्हणा, कुठं थोडी थोडी वैरण अशी ठेवायची, चांगली कवळी वैरण हे ठेवायची, असं करायचं.
बर. म्हणजे त्या लवकर लवकर त्याची वाढ होते.
लवकरात लवकर वाढ होऊन तयार होते ते ना.
तयार होते ती, बरोबर ना.
हम्म.
तुम्हाला शेती किती आहे आता?
आम्हाला शेती आहे दोन एकर,
दोन एकर. मग आता एवढं सगळं कसं केलं मी दोन एकर चारा आहे?
दोन एकर शेती आहे, त्यातनं आम्हाला शेडन घरण हिन वावरायला ह्यात विहीर बिहीर म्हणलं तर ह्यात गेले अर्धा एकर, अर्धा एकर गेले, राहिले दीड एकर.
अर्धा एकर गेला. बर. बर.
दीड एकरात अं, आम्ही जनावराला मकवान हे करतोय, पण ह्याच्यावर भागत नाही.
बर.
मग ह्यासाठी आम्ही काय केलंय, आम्ही शेती एक जणाची सात एकर केली आहे.
हम्म. सात एकर.
सात एकर.
बर.
इथं आम्हाला एक जणाची शेती सात एकर मिळाली, ती सात एकर शेती करतो आम्ही, त्यात मकवान आणि ऊस लावतो.
बर. म्हणजे सगळं ग- गुरांना लागेल ते.
गुरांना लागल ते आम्ही तयार करतो, काय एकात बी घेतो.
बर.
असं आहे. एकात घेऊन काय एकात घ्यायचं, काय घरचं, असं ऍडजस्टमेंट वर आम्हाला फायदा होतो आमचा.
हम्म. बर.
मग नाहीच काय बघितलं तर मग काहीच होणार नाही ना.
काय होणार, बरोबर आहे.
असं आहे. आम्ही आबादतोय.
हम्म.
मग असं एखाद्याला करायचं झालं तर बाबा शेती एखाद्याची भाड्यावर कोणाची मिळती, शेती करायची, आपणाला कमवायचं आहे म्हणल्यानंतर काय असेल ते त्यांना वर्षाला पाच एकरा सात एकरा देऊन टाकतो म्हणायचं, द्या आम्ही करतो.
हम्म. बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
म्हणजे आपल्या फायद्यासाठी आपण जटला आपण आपल्या जनावराला वैरण दोन वेळची वैरण जरी निघली दोनदा मकवान तरी बाद झाला, आपणाला परवडतंय.
बस झालं, परवडतं. महिन्याला तुम्हाला किती खर्च होतो आणि किती शिल्लक राहते तुम्हाला?
आम्हाला महिन्याला म्हणलं तर बघा की एक साधारण एक सत्तर ते एक ऐंशी पर्यंत आमचा महिन्याला पगार निघतो, असा विषय आहे.
एक ऐंशी पर्यंत. बर. हम्म.
त्यातला पेंडीला एक चाळीस पंचेचाळीस हजार रुपये जातात आणि वैरणीला एक चाळीस पंचेचाळीस हजार, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी हजार आम्हाला राहतात.
बर. हम्म. राहतात का?
हो, आराममध्ये राहतात.
किती रुपये दर भेटला तर?
तीस एकतीस तीस एकतीस रुपये दर भेटला तर, ज्यादा दर भेटल्या तर मग काय लाख रुपये महिन्याला ठेवल्या आहेत, असा विषय आहे.
जास्त लाख रुपये दर. बरोबर. म्हणजे परवडत नाही.
परवडते हो, परवडत असले दोन एकर वाला कोण एवढी करेल का पंचावन्न काय करेल कोण?
परवडत. कर का? नाही बरोबर, नाही बरोबर आहे.
हा, याडबेल लागलं ज्या दहा एकर आहे ती करणं ती आम्ही करतोय, परवडतोय म्हणूनच करतोय ना.
हा. करत. हा. म्हणजे व्यवस्थित योग्य नियोजन असेल तर
योग्य नियोजन असलं का नाही अगदी कार्यक्रम एक नंबर होतो काय अडचण.
एक नंबर काय.
हा,
बरोबर. आता ह्या ह्या धंद्यात जे नवीन उद- उद्योजक पडणार आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला देता?
काय नाही त्यांनी बरं का आता काय नोकरी कुठे ह्या कंपनीत जा त्या कंपनीत जा, कुठं पगार वीस अन बावीस हजार रुपये, त्याचाच खर्च तिथं पंधरा हजार रुपये व्हायचा, पाच हजार रुपये महिन्याला घरी येऊन घेऊन यायचा, काय परवडतं या?
बरोबर आहे. जातोय. बरोबर आहे.
त्यापेक्षा इथं नियोजन शेती केली, टेक्निकल जर वापरलं चांगल्या पद्धतीचं तर त्या नोकरदाराला सुद्धा माणूस ऐकत नाही.
हम्म. बर.
नवरा बायको जोड चांगल्या पद्धतीनं जर ही व्यवसाय केला तर हा या जागी चाळीस पंचेचाळीस हजार नवरा बायको कमवू शकतील महिन्याला आराम मध्ये.
हम्म. बर. आरामात कमवू शकतो. आरामात.
हो,
बरोबर. म्हणजे योग्य नियोजन असेल तर
योग्य नियोजन असेल नवरा बायकोच तर नोकरीला सुद्धा तुमच्या ऐकत नाही.
बरोबर आहे. नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्र परिवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.